वाहिद बिजापुरे यांनी शास्त्रीनगरमध्ये काय केले पहा. शास्त्रीनगर परिसरातील भावी नगरसेवक वाहिद बिजापुरे यांच्या प्रयत्नाला अखेर यश आले आहे. आज प्रभाग क्रमांक सतरा शास्त्रीनगर या प्रभागात आमदार प्रणिती शिंदे यांच्या विकास निधीतून पंधरा लाख रुपये काँक्रिटीकरण रस्ते मंजूर झाले होते. अखेर त्या रस्त्याचे उद्घाटन आज करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हाजी अय्यूब कल्याणी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हाफिज बक्कर दरवेश, डॉक्टर रफिक सय्यद, रफिक चकोले, जावेद बिजापुरे, पीर अहमद कुरेशी, चाऊस चाचा, इरफान कुरेशी, दाऊद मुजावर, शहाजान मुजावर, मुबीन शेख, सरफराज नदाफ, अल्लाउद्दीन मुजावर, मुर्तुज कुरेशी, रहमान मडकी, लियाकत पठाण, इसाक सर, रऊफ कुरेशी, शहबाज मुतवल्ली, आकिब कलबुर्गी, अखिल कॉम्रेड, जैनुद्दीन शेख, इलियास डंके, हरीश शेख, अय्यूब उस्तादजी यांसह शास्त्रीनगर परिसरातील नागरिक हे उपस्थित होते. दरम्यान यावेळी अनेकांनी वाहिद बिजापुरे यांचे कार्याचे कौतुक करत त्यांचे आभार व्यक्त केले.